आज मी तुम्हाला बुध या ग्रहाचा स्तोत्र सांगणार आहे. चला माझ्या मागे म्हणा, हात जोडा, म्हणा. प्रियंगु कलिका श्यामम रूपेणा प्रतिमं बुधम सौम्य सौम्य गुणोपेतम तम बुधम प्रणम्याहम. हा बुधाचा मंत्र आहे. बुध म्हणजे बुद्धीची देवता. आपल्याला जी आपण सरस्वती म्हणतो तसा बुध ग्रह सुद्धा बुद्धीची देवता असते आणि त्याचा हा मंत्र होता. सगळ्यांना समजला? मी तुम्हाला याचा फोटो काढून ग्रुपवर पण टाकेल, मग तुम्ही लिहून घ्या आणि म्हणत जात जा रोज 11 वेळा, एक माळ किंवा 11 वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा मनापासून म्हणणं शक्य आहे तेवढ्या वेळा म्हणत जात जा. याच्याने काय होणार आहे, तुमची बुद्धी वृद्धिंगत होणार आहे, म्हणजे बुद्धीमध्ये वाढ होणार आहे. परत एकदा ऐकायचं, मी एकदा पूर्ण म्हणते परत एकदा. प्रियंगु कलिका श्यामम रूपेणा प्रतिमं बुधम सौम्य सौम्य गुणोपेतम तम बुधम प्रणम्याहम. समजलं सगळ्यांना? ओके. चला आज आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे. आजचा बालसंस्कार म्हणजे गोष्टीचा. तुम्हाला माहिती आता काय चालू आहे सध्या? बालसंस्कार चालू आहे, बरोबर. पण आता गणपती बाप्पा बसलेले आहेत की नाही? हा, गणपती बाप्पा बसलेत म्हणजे आता ह्या आठवड्यात गणपतीची स्पेशल गोष्ट होऊन गेली पाहिजे. वाटतं की नाही तुम्हाला? ऐकायची ना गोष्ट सगळ्यांना? नक्की? ओके. आता आपण गोष्ट सांगूया. तुम्हाला माहिती आहे गणपतीचे वडील कोण होते? कोण? महादेव. आणि आई? पार्वती. बर. आणि गणपती बाप्पाचे भाऊ कोण होते? कार्तिक स्वामी होते, कार्तिकेय स्वामी होते, बरोबर. तुम्हाला सगळी फॅमिली माहिती आहे, म्हणजे गणपती बाप्पाची होल फॅमिली. आई माहितीये, वडील माहितीये, भाऊ माहितीये, स्वतः गणपती बाप्पा माहितीये. गणपती बाप्पाचं वाहन माहिती का काय? मूषक म्हणजेच उंदीर. मूषक हा हिंदी शब्द आहे, मराठी शब्दात काय म्हणतो आपण? उंदीर मामा म्हणतो आपण. काय म्हणतो त्याला? उंदीर मामा, आहे की नाही? बर, म्हणजे वाहन माहितीये, सगळं माहिती आहे. आता गोष्ट अशी मस्त आहे ना, छान आहे. आणि कार्तिकेयाचं वाहन माहिती आहे तुम्हाला? कार्तिकेय. हा, आता मला सांगा, उंदीर फास्ट पळणार का मोर फास्ट पळणार? उंदीर फास्ट पळणार. सांगा बरं, उंदीर किती पळून पळून किती बरं, मोरला उडता येतं, मोर फास्ट म्हणजे हे करू शकतो. आणि उंदराचं कसं हळूहळू हळूहळू जाईल ना. आणि गणपती बाप्पा कुठं बसणार आहेत? उंदरावर बसणार आहे, बरोबर. मग उंदराचं स्पीड काय होईल? अजून स्लो होईल की नाही? बरोबर होणार की नाही स्लो? बर, आता तुम्हाला गोष्ट सांगणार आहे पृथ्वी प्रदक्षिणेची. कशाची? पृथ्वी प्रदक्षिणा. म्हणजे एकदा कार्तिक स्वामी म्हणजे कार्तिकेय गणपती बाप्पाचे भाऊ, मोठे ज्येष्ठ बंधू आणि गणपती बाप्पा यांच्यामध्ये नाही का, म्हणजे असं तुमच्या कसं घरी भाऊ बहिणीमध्ये म्हणजे वाद होतो किंवा तुम्ही काहीतरी हे करता, काहीतरी नाही आपण आज असं करू तसं करू, तशी दोघांची चर्चा चालू होती. आणि दोघांची चर्चा सुरू झाली आणि गणपती बाप्पा आणि कार्तिकेय स्वामी म्हणले की जो श्रेष्ठ असेल ना तो सगळ्या पृथ्वीला प्रदक्षिणा मारून, म्हणजे नाही का पृथ्वीला प्रदक्षिणा मारून कोण पहिले येतं, आपण पैंज लावू. पैंज लागते की नाही तुमची घरी भाऊ बहिणींची किंवा भावाभावाची, मग तशी गणपती बाप्पाची आणि कार्तिकेय स्वामींची पैंज लागली. कशाची पैंज होती कळलं तुम्हाला? काय होतं? पृथ्वी प्रदक्षिणा मारून कोण पहिले, म्हणजे जगाची प्रदक्षिणा मारून सगळ्यात पहिले कोण परत कशावर येईल? कैलासावर. कुठे राहतात गणपती बाप्पा? आई वडिलांबरोबर. आई वडील कुठे राहतात? कैलास पर्वतावर. म्हणजे परत कैलास पर्वतावर कोण आधी येईल तो जिंकेल, अशी त्यांची शर्यत ठरली. आणि मग शर्यत सुरू झाली, 1 2 3, जशी कासाचा आणि कासवाची रेस सुरू होती तशी रेस सुरू झाली, शर्यत सुरू झाली. कार्तिक स्वामी मोर उचलला आणि गेले आपले पृथ्वी प्रदक्षिणा. गणपती बाप्पा विचार करत बसले, काय करायचं आता, काय करायचं, काय करायचं. गणपती बाप्पा तिथंच होते, गेलेच नाही पप्पा, पप्पा कुठंच नाही गेले. काय केलं, तिथेच बसले, विचार केला. गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीची देवता. आपण आता म्हणलं 3 बुद्धीची देवता, आता आपण मंत्र बघितला बुधाचा, बर सरस्वती माता, हा बुध देवता आणि गणपती बाप्पा, हे सगळे बुद्धीचे देवता आहे. गणपती बाप्पा म्हणजे सगळ्यात बुद्धी देणारा, सगळ्यात जवळ आणि एकदम लवकर पावणारा देवता म्हणजे गणपती बाप्पा आहे. आलं लक्षात? आणि माझं सगळ्यात प्रिय आराध्य दैवत म्हणजे गणपती बाप्पा. म्हणजे का, तर आपण बुद्धी, आपल्याला चांगली बुद्धी मिळाली तर आपण चांगले कर्म करू ना, आणि चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळतील. आपण जर वाईट कर्म केले वाईट फळ मिळणार, चांगले कर्म केले चांगले फळ मिळणार. मग आता बुद्धी तर चांगली पाहिजे, बुद्धी भ्रष्ट झाली की मग काय होणार, सगळं चुकीचं चुकीचं करणार आपण. मग बुद्धी कशी पाहिजे? सद्बुद्धी पाहिजे. कशी बुद्धी पाहिजे? सद्बुद्धी. मग सद्बुद्धी पाहिजे. मग आता गणपती बाप्पा करता बुद्धी आहे, गणपती बाप्पा एकदम एक नंबर, सगळ्यात बुद्धिमान माणूस, 64 कला, 16 कला, 64 विद्या प्रावीण्य असलेले गणपती बाप्पा. विचार करत होते आता काय करावं, काय करावं, काय करावं. शंकर आणि पार्वती असेच बसले होते तिथं त्यांच्या जागेवर, आणि गणपती बाप्पा विचार करत होते. कार्तिक स्वामी गेले पृथ्वी प्रदक्षिणेला, गणपती बाप्पा अजून विचारच करतात, विचारच करतात. मग त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी पुराणात कुठेतरी वाचलं होतं की आई वडील यांना आपण जर प्रदक्षिणा मारली तर ती सगळ्या जगाला प्रदक्षिणा मारल्यासारखे. मग त्यांनी काय केलं, पहिले आई वडिलांचे पायाजवळ गेले, त्यांच्या पायावर फुलं वगैरे पाहिले, नमस्कार केला त्यांना, आणि त्यांच्या भोवती किती प्रदक्षिणा मारल्या, 3 प्रदक्षिणा मारल्या. आणि तेवढ्यात कार्तिक स्वामी तिकडून आले, आणि कार्तिक स्वामी पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करून आले, आणि गणपती बाप्पाला इथं प्रदक्षिणा मारण्याला बघितलं आणि मग विचारलं, आपली पृथ्वी प्रदक्षिणा मारण्याची ठरली होती, मग तू आई वडिलांनाच कशी प्रदक्षिणा मारली आणि तुझी शर्यत पूर्ण म्हणजे पूर्ण केली? आता तू म्हणतो तू हरला, तू हल्ला पण नाही, तू पृथ्वीला प्रदक्षिणा पण मारली नाही, आणि मग तू कसं म्हणजे तू तर हरला म्हणे, मीच जिंकलो. मग जेव्हा मग त्यांना सांगितलं महादेवांनी आणि पार्वतींनी की आई वडील सगळ्यात मोठे गुरु आहेत, सगळ्यात मोठे, म्हणजे आई वडिलांना जर आपण प्रदक्षिणा मारली तर जगाला प्रदक्षिणा मारल्याचं पुण्य मिळतं, म्हणजे जगाला प्रदक्षिणा मारल्याचं पुण्य मिळतं. म्हणजे बघा इथं गणपतीचा स्मार्ट वर्क दिसतं तुम्हाला. स्मार्ट वर्क म्हणजे काय, हार्डवर्क म्हणजे काय, जाऊन खरंच ऍक्च्युअल जाऊन सगळं करणं म्हणजे हार्डवर्क. स्मार्ट वर्क म्हणजे काय, बुद्धीचा, डोक्याचा वापर करणं, डोक्याचा वापर करणं. दुसरी गोष्ट, या गोष्टीतून काय शिकले तुम्ही, आई वडिलांचा आदर करणे. आई वडील हे आपले सगळे म्हणजे बघा, देवाला प्रत्येकाच्या घरी जाता येत नाही म्हणून त्यांनी आई निर्माण केली, वडील निर्माण केले. मग आई वडील आपल्या समोर जिवंत आहेत, जिवंत आहेत, त्यांचा रिस्पेक्ट करा, आदर करा, त्यांच्याशी प्रेमाने बोला, त्यांना त्यांना प्रत्येक गोष्टी सांगत राहा, म्हणजे सगळ्या गोष्टी शेअर करा आई वडिलांना, त्यांच्यापासून काही लपवू नका, सगळ्या गोष्टी त्यांना सांगत राहा. आलं लक्षात? कारण काय आहे, आपण देवापासून काही लपवतो का? तुम्हाला माहितीये की म्हणजे आपण आता म्हणतो आपण देव सगळं बघतो, आपण काय म्हणलं ना, कुठे चोरी केली आपण देव बघून घेईल, देव बघून घेईल, बरोबर? मग आई वडिलांना पण आपण चोरून काहीच नाही केलं पाहिजे. त्यांना प्रत्येक गोष्टी विश्वासात घेऊन सांगून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. आलं लक्षात? म्हणजे या गोष्टीतून आपण दोन गोष्टी शिकलो, एक हार्डवर्क स्मार्ट वर्क आणि दुसरी गोष्ट आई वडिलांचा आदर करणे. आई वडील हे दोघं आपल्या घरातले आधारस्तंभ असतात, बरोबर? त्यांच्याशिवाय आपलं घर पूर्ण होऊ शकत नाही. आलं लक्षात? तुम्ही खूप नशिबाने, तुम्हाला आई आणि वडील दोघं पण आहेत, बरोबर? मग आता तुम्ही त्यांचा आजपासून आदर करणार. रोज तुम्हाला किमान एक वेळा पाया पडायला काय हरकत आहे? देवाच्या पाया पडू नका, पण आई वडिलांच्या पाया पडा, आई वडिलांची सेवा करा. ते जे सांगतील ना ते तुमच्या भल्यासाठीच असेल. प्रत्येक गोष्ट तुमच्या भल्यासाठी असणार आहे. तुमचं कधी सगळे नेहमी चांगलंच व्हावं असं आई वडिलांना वाटतं, आणि तुमचं चांगलं होण्यासाठी तुम्हाला ते काही ना काही सांगत असतात की बाळा असं कर, बाळा तसं करू नको, बाळा हे कर. आणि आपल्याला वाटतं काय आई बाप लेक्चर देतात नुसते. असं त्याचा ट्रेंड झालाय की आई वडील काय बोलायला लागले का म्हणजे मुलं काही ऐकत नाही, एका कानाने ऐकतात दुसऱ्याने सोडून देतात. पण असं करू नका बाळांनो, आई वडिलांचं काय करा, आदर करा, आई वडिलांच्या शब्दाला किंमत ठेवा. आई वडिलांना जीव लावला आयुष्यातलं सगळं तुम्हाला मिळून जाईल. जसं गणपती बाप्पाला प्रदक्षिणेचं मिळालं की नाही, बक्षीस मिळालं, प्रदक्षिणा पूर्ण झाली, आई वडिलांना प्रदक्षिणा पूर्ण केली म्हणजे त्यांचं म्हणजे जी शर्यत होती, कोण जिंकलं मग शर्यत? गणपती बाप्पा जिंकले. कशाने जिंकले? बुद्धीनी. मग तुम्ही पण बुद्धीनी, बुद्धी भांडवल करा, बुद्धीच्या भांडवलाने जग जिंकता येतं. आलं लक्षात? मग हिंदीमध्ये म्हण आहे, भैंस बडी का अक्कल बडी. काय मोठं, म्हैस मोठी का अक्कल मोठी, बुद्धी मोठी? कारण अक्कल, म्हैस आकाराने मोठी रे, पण अक्कल असेल तर आपण म्हशीला पण व्यसन घालून फिरू शकतो गावभर, है की नाही? म्हणून काय महत्वाचं आहे? अक्कल महत्वाची आहे, बुद्धी महत्वाची आहे. बुद्धीची पूजा करा, आई वडिलांची सेवा करा, समाजात एक चांगले नागरिक म्हणून वर या, स्वतःला चांगले गुण स्वतःमध्ये उमलू द्या. आलं लक्षात? आणि एक असं होतं का की आज आपण काहीतरी शिकलो लगेच आपण त्याच्यात प्रावीण्य मिळवतो? नाही, सतत वारंवार प्रयत्न करायला लागते. कोणतीही गोष्ट पूर्ण करण्यासाठी आपल्याला सतत प्रयत्न करायला लागते. कोणतीही गोष्ट नवीन आपल्या आत्मसात करायला कमीत कमी 21 दिवस प्रयत्न करायला लागते. 21 दिवस प्रयत्न केल्यावर 22व्या दिवशी ती गोष्ट आपल्याकडनं ऑटोमॅटिक होती. परंतु 21 दिवस आपल्याला स्वतः प्रयत्न करावेच लागतात. प्रत्येक जीवाने केलेला प्रयत्न किंवा आळस त्या जीवाच्या प्रगतीसाठी काय असतो? कारणीभूत असतो. लक्षात ठेवायचं, तुम्ही प्रयत्न केला तुम्हाला फळ मिळणार, तुम्ही प्रयत्न नाही केला तुम्हाला फळ नाही मिळणार. तुम्हाला भूक लागली, तुम्ही टोपलं शोधता, ताट घेता, जेवण वाढून घेता आणि जेवता की नाही? कवाट बघता कोणी येईल, वाढल, हे करल, ते करल, नाही ना? मग आपल्याला अशी ज्ञानाची पण भूक लागली पाहिजे. ज्ञानाची भूक आपल्यामध्ये हे झाली पाहिजे की मला हे ज्ञान मिळवायचंय, मला ते करायचंय, मला असं करायचंय. स्वतःला समृद्ध करा, स्वतःचे विचार समृद्ध करा. तुम्ही आता खूप लहान आहेत, बालक आहेत तुम्ही सगळे, 10-12 वर्षाची मुलं आहेत, पण याच्यानंतर तुम्ही हळूहळू हळूहळू मोठे होणार आहे. तर रोज एक गोष्ट, दररोज एक गोष्ट चांगली शिकायची आपल्याला, एवढं लक्षात ठेवा. कळालं तुम्हाला गोष्ट? श्री स्वामी समर्थ.
अर्पिला समर्था, तूच माय बाप.